आई कुठं निघाली एवढ्या घाई घाईनं?
कुठं नाही हो, मंदाच्या घरी जाऊन राहिले दूध आणण्यासाठी. आज नागपंचमी आहे तर आणतो म्हटलं दूध, पाहिजे ना पूजेसाठी, पाहिजे नाही काय?
असं दूध आणायला चालली काय? मी म्हटलं कुठं निघाली आई एवढ्या घाई घाईनं. आई बाबा कुठं गेले? लय वेळचे दिसून नाही राहिले. आ सकाळी उठले तर तेव्हापासून गायबचे गायबच आहे. नाही चहा घेतला नाही नाश्ता केला. गेले कुठं बाबा? वावरात गेले काय?
अव काय सांगू आता तुले, आ सकाळी त्याले म्हटलं तुम्ही तोंड घेऊन धुवा, चहा घ्या अन जा म्हटलं तुम्ही, आज नागपंचमी आहे तर बेलपाती आणि फुलं गिलं घेऊन या म्हटलं, पाहिजे नाही काय बेलपाती, आज तर पाहिजेच बापा. ज्या गेले सकाळपासून तर अजून त्याचा येवाचा पत्ता नाही, तर असे किती दूर गेले म्हटलं तुझे बाबा? हा दोन कोसावर गेले काय? इथंच आहे ना बेलपातीचं झाड आपल्या गुलाबच्या घरामागं. हा मग गुलाबचं घर आहेच किती दूर, 10 मिनिटात तर जाणं येणं होते. हा बेलपाती तोडून आणतो म्हणून तर 15-20 मिनिट लागन, त्याच्यावर तर टाइम लागते काय? पण तुझे बाबा पाय ना सकाळपासून नाही गायब आहे, सकाळपासून गायब नाही. त्यानं कोट्यात झाडझूड केलं, कशेन काढलं, काहीच नाही, चाई नाही घेतला आणि तसेच गावात घुमून राहिले. गावात आहे का कुठं आहे काय आहे काही माहित नाही.
जाऊ दे नाही, शांत राही ना. आज नागपंचमी आहे आणि काय तुम्ही सकाळी सकाळी बडबड बडबड लावतं. जाऊ दे.
अव जाऊ द्याची गोष्ट नाही, पण समजायला पाहिजे. हा सकाळपासून माणूस गायब आहे, थोडंसं कोठ्यात जाव, गाई ढोराले इकडे बांधाव, हा चारा टाकाव, ते नाही समजत काय त्याले? हा वावरात जाऊन नाही पाहा लागत काय मग अजून थोडंसं? हा पाहा लागते तिकडेही, एका कामात लागते ते एकाच कामात राहते. अजून आले नाही ते, काय माहित आता किती वाजता येते तर घरी.
बसले असं नाही चौका गिवकात. आज सुट्टीचा दिवस आहे, सगळेजण घरीच राहते तर बसले असन, येईन थोड्या वेळानं.
बरोबर आहे हो, बरोबर आहे, तू बी बापाची साईड घेत जाय. हा किती चुकलं तुझ्या बापाचं तरी त्याचं बरोबरच राहते. बरोबर आहे, पोरी बारी बरोबर आपल्या बापाचा भाग घेते.
नाही आई तसं नाही आहे, मी भाग नाही घेऊन राहिली, सांगून राहिली. आज नागपंचमी आहे, सगळेजण घरी राहते, बसले असन कुठं चौकात गोष्टी गिष्टी करत. आता काय म्हणतं बाबाले, आ वावरातच जाणं आहे ना, जाईन दुपारी. सकाळपासून काय पाठवतं काय?
बरं, आणि ते बाबा येईन तर देतो मग चहा नाश्ता गरम करून.
हो हो देतो मी, जाय तू घेऊन ये, दूध घेऊन ये, नाही तर खतम होऊन जाईन.
नाही तर काय मग दूध घेऊन येतो आणि मग पूजापाती करायला लागेल ना. हा मग अजून तिकडे जायचं बापा वारुडवर पूजा करायला, चालशील काय?
येईन नाही आता इथं आहे तर येईन मी तुझ्या संग, नाही तर मग मला कुठं जावाले भेटते.
बरं जाऊ ना मग, तिघी जणी जाऊ, त्या वहिनीला सांगजो.
हो हो जाय तू घेऊन ये, तोपर्यंत मी आरतीचं ताटगी तयार करून ठेवतो.
बरं असं ते इकडे आहे ना गोष्टी करून राहिले.
शांते कुठं निघाली गळवा घेऊन?
कुठं जाईन हो, मंदाच्या घरी जाऊन राहिली दूध आणाले. तुम्हाला तर म्हटलं होतं बेलपातीनं फुलं गिलं घेऊन या आणि मग दूध आणून देजा म्हटलं. तुम्ही तर एक वेळा घराच्या बाहेर पाय काढला का लवकर येत नाही वापस.
येतच होतं शांती आता घरी, झाला थोडासा टाइम. चंद्रकला म्हणते या भाऊजी बसा, मग तिनं चहा घी बनवला, मग चहा घेतला, मग गोष्टी हे ते, त्याच्यानं टाइम झाला.
हा काय चाय घेतला नाही, तोंडगीन नाही धुवा लागत काय? हा तसे चहा घेता.
काय होते एक दिवस ब्रश नाही केला तर? आता घरी गेल्यावर करतो मी ब्रश. मी काय पहिला माणूस होय काय बिना तोंड घासल्यानं चहा घेतो? हा सगळेच जण पेते पेणारे.
हा काय तर तुम्ही पेत जा मग, ब्रश नका करत जाऊ. हाव ना तर.
अहो जातो ना आता घरी, ब्रश करतो, आंघोळ करतो. हा अजून काय आणायचं आहे सांगून दे मला, आणून देतो.
राहू द्या, काहीच नाही आणायचं आहे बापा आता. अजून तुम्हाला एक काम सांगन तर 2 घंटे येणार नाही तुम्ही, त्याच्यापेक्षा राहू द्या. काय आणायचं आहे काय नाही तर मीच घेऊन येईन.
ह तिच्यात अशी आहे मग तू. आताच तर सांगितलं तुले चंद्रकलाच्या घरी बसलो होतो म्हणून.
अव बसाले मनही नाही आहे तुम्हाला, बसा, पण पहिले अंग पाय तर धुवून घ्या, नाश्ता वास्ता करून घ्या, हा पूजापाती करून घ्या, मग घुमत बसा दिवसभर, बसा वावरात जा. हा दिवसभर कोण काही म्हणते, पण सकाळी सकाळी तुम्ही 2-2 घंटे बसा तर कसं होईल मग?
ह तिच्यात जाय बा जाय, दूध घेऊन येतो मी पटकन घरी जातो ना, अंग पाय धुतो. येतो मग दिवाकर. ठीक आहे ना शांताराम भाऊ, या या.
प्रीती कुठं जाऊन राहिली इकडे? कुठं नाही शांता काकू, चक्कीवर जाऊन राहिले. सातू नेऊन ठेवलं दळाले तर जाऊन पाहतो दळून झालं का नाही तर. अमाय काय बोलतो, आणलंच नाही काय तुला सातू दळून? हा कधी बनवशील बापा सातू? आता चालली सातू आणाले. बनवा ना काकू, आता बनवतो, पहिले जाऊन पाहतो चक्कीवर दळलं का दळाचं आहे तर. सांगून तर ठेवलं बा मी, म्हटलं दळण वळण मग कर जा, पहिले सातू दळून द्या म्हटलं. पाहिजे ना काय आता पूजेसाठी, थोडंसं तर बनवाच लागन ना. हो हो बनवा लागते ना पूजेसाठी पाहिजे. जाय मग पटकन घेऊन ये, दळलं का नाही दळलं तर. आणि मग चालशील ना तिकडे वारूळ जवळ पूजा करायला? हो काकू येईन ना पूजा करायला, तुम्ही जाण तेव्हा आवाज दे जा. बरं बरं ठीक आहे ना, जाईन तेव्हा आवाज देईन. जाऊ मग संग. मग आमची तर रिंकू येतो म्हणते, बबिता आहे, मी आहे, आम्ही तिघी जणी आणि चंद्रकला, चौघी जणी झालो आम्ही. तू आहे, रुपा आहे, मंद आहे, जाऊ आपण संग मग, येऊ मग पूजा गिजा करून. ठीक आहे ना काकू, जाऊ संग मग. बरं येतो मग. हो हो ये, मी बी चालली बापा मंदाच्या घरी दूध आणाले. हा एक खतम झाला तर. हाय ना काकू दूध आहे, पण लवकर चालले जा, नाही तर मग खतम होऊन जाईल. हो हो आता जाऊनच राहिले. ठीक आहे मग येतो. काय काकाजी सकाळपासून आणून ठेवला डबा, अजून तुम्ही सातू दळून नाही ठेवली. हा कधी दळान बापा तुम्ही?
बाई आता एका एकाचं दळणं चालू आहे, तो म्हणते माया दळून दे, तो म्हणते माया दळून दे. हा आता कोणाकोणाचं दळू म्हटलं एक कायानं, आता एका एकाचं दळून द्या लागन ना बाई.
काकाजी समजू शकतो मी, आता गर्दी आहे, पण म्हटलं दळण वळण राहू द्या ना, दळण वळण मग दळ जा, पहिले सातूचं दळून द्या बा. हा सातू सातू काढून द्या, दळण वळण आरामात दळत बस जा. सकाळपासून आता तिसऱ्यांदा आली मी तुमच्या चक्कीवर, हा तरी तुम्ही सातू दळून नाही ठेवली. मग काय 10-10 वेळा काय इथंच येत बसाव काय घरचे कामं गिमं टाकून?
आता तू सांग, तू या पहिले ते संगीताबाई येऊन उभी आहे, हा आता तिचं नाही काढून देणार काय मी? ते म्हणते सातू दळून पाहिजे, सातू दळून पाहिजे, आणि ह्या पोरगं येऊन बसला. हा त्याची माय म्हणे इथं बसून राय म्हणे ना, आपलं सातू दळून माग तेव्हाच येतो म्हणे घरी. आता तू सांग, त्याचं काढून देऊ का ह्या बाईचं काढून देऊ का तुया काढून देऊ, सांग आता एक कायानं.
काकाजी पहिले मायाच काढून द्या, मावले सांगून गेली तुम्हाला, पहिले मायाच काढून द्या बा तुम्ही, मग काढून द्या कोणाचंही, मी काही नाही म्हणत.
बाई प्रीती, तुया पहिले मी आली, हा अर्ध्या घंट्यापासून इथं उभी आहे आणि तू कशी पुढं पुढं होऊन राहिली व? हा समजत नाही काय तुले? माया दळण काढू दे मग काढत बसतो तू सातू गीतू. हा मले सण बनवा लागते, तुलेच थोडी बनवा लागते. मले घरचे काम आहे, मी काय उभीच राहू का इथं 2 घंटे? मागून येते न दळून द्या न दळून द्या, आणि जे सामोरून येते ते काय इथं उभेच राहीन काय?
मावशी 5 मिनिटातच होते माय, सातू दळाले लागतेच किती टाइम. हा 5 मिनिटाचं काम आहे, 5 मिनिटात होते. 5 मिनिट बी नाही, 2 मिनिटातच होते दळून. हा 1 किलो तर दळ नाही मले सातू.
बाई तू 1 किलो सातू दळ नाही तर 10 किलो सातू दळ, पण पहिले मी माय दळण टाकतो चक्कीत, तेव्हाच मी तुला सातू दळू देईन. हा मी अर्ध्या घंट्यापासून उभी आहे इथं, माय पाय दुखले. हा आणि मी काय उभीच राहू काय? मागून आले का दळून द्या काकाजी, दळून द्या मामाजी. हा आणि मी काय उभीच राहू काय?
संगीताबाई भांडू नका तुम्ही, भांडू नका, दळून देतो मी, एका एकाचं काढून देतो. हा एका एकाचं काढून देतो, टेन्शन नका घेऊ.
काकाजी काढून द्या बा, आता मी जात नाही, पहिले तुम्ही सातू काढून द्या तेव्हाच जातो मी. मला पूजासाठी तयारी करायची आहे, घरी जाऊन कामही करणं आहे, स्वयंपाकी बनवणं आहे, पूजाही करणं आहे. हा आज नागपंचमीचा दिवस आहे, कामच काम आहे. आता 10 वेळा येणं जाणं येणं जाणं नाही करत मी. तुम्ही पहिले त्या पोराचं दळून द्या, काय आहे तर बेसन होय का काय होय तर, आणि मग सातू काढून द्या आणि मग संगीताबाईचं दळण टाक जा.
नाही हो बाई चालत नाही तसं, पहिले मी दळणच टाकन मग दळत बद्दल तू सातू.
संगीताबाई 5 मिनिटाचं काम आहे, हा 5 मिनिटही नाही लागत, 2 मिनिटाचं काम आहे, तुम्ही 2 मिनिट लेट जा. हा काढून देतो मी. आता हे तिसरा फेरव आहे तिचा, प्रीतीचा.
असं आहे का दामू भाऊ? आ म्हणजे मागून आली तर तिचं पुढं टाकता आणि मी इथं मंगांपासून उभी आहे तर मले म्हणता 5 मिनिट थांबून जा, असं आहे काय? बरं ठीक आहे ना, याच्या पुढं मी तुमच्या चक्कीवर येतच नाही, मी दळण घेऊन बाहेर गावी जाईन पण गावातल्या चक्कीवर नाही येणार म्हटलं. दळून देता तुम्ही तुमच्या मतानं, चालली मी घरी.
हो तिच्या तर असं आहे, नाव एकामेकाले समजून नाही घेत. हा एकामेकाले समजून घेत जा. काय तुम्ही समजून नाही घेत, हा मूर्खासारखे वागता, समजून घ्यायला पाहिजे. आज आहे नागपंचमीचा दिवस, कोणी म्हणते बेसन दळून पाहिजे, कोणी म्हणते सातू पाहिजे, कोणी म्हणते ज्वारीचं पीठ पाहिजे, कोणी म्हणते गव्हाचं पीठ पाहिजे. हा कोणाकोणाला दळून देऊ एकानं? आता एका एकाचा नंबर लावतो मी आणि काढून देतो. आणि आपल्या गावातल्या बाया तर अशा आहे, सणावाराच्या दिवशी अलबत गर्दी करते आणि बाकी दिवस, हा बाकी दिवस त्याला सुचत नाही काय? माहीत आहे ना आता उद्याची नागपंचमी आहे, तर 1-2 दिवस पहिलेच आले पाहिजे प्रीती, तू नाही. हा पहिलेच सातू गीतू दळून ठेवा 2-4 दिवस पहिलेच.
काकाजी बरोबर आहे तुमचं, 2-4 दिवस पहिलेच आले असते मी, पण सामान सुमान आणायचं होतं. सोल्याची डाळ नाही पाहिजे काय सातू दळाले? गहू तर होते घरी पण सोल्याची डाळ नव्हती. मग काल ते संध्याकाळी किराणा सामान सुमान घेऊन आले तर मग रात्री भाजभूज केलं आणि आज सकाळी आणलं मग सातू दळाले.
बरं बरं ठीक आहे, थांब मग 5 मिनिट थांब, या पोराचं दळून देतो मी बेसन, मग सातू दळून देतो आणि पाठवून देतो मग संगीताबाईले जाता जाता.
बरं बरं ठीक आहे, जातो मी संगीताबाईच्या घरी जाता जाता आणि पाठवून देईन. काढून द्या बा पहिले तुम्ही.
हो हो.
आई चला ना, चाललं जाऊ मग. हा पूजा करायला वारुळाजवळ. झाली काय तुझी तयारी? हो आई झाली ना माई तयारी. तयारी काय करा लागते, अशीच येतो मी. चला मग चाललो जाऊ, तिकून आल्यावर मग अजून घरी पूजा उजा करा लागन. ठीक आहे ना. दूध नाही घेतलं काय संग? घेतो नाही, संगच घेऊन आता टेबलावर ठेवलाय हॉलमध्ये. बरं चाल मग, चाल बाई रिंकू, चालता ना?
हो आई येतो ना, आता येऊ नाही काय मी? येऊ दे ना मले बी.
अव तर चाल ना, मी काय मना करून राहिली काय? चाल ना, चाल मग चाललो जाऊ पटकन. तिकून आल्यावर मग पूजापाती करणं आहे, जेवण खावणं आहे, हा टाइमच होते. चाल मग चाललो जाऊ, येऊन जाऊ. बबिता इकून चाल जाऊ रुपाच्या घराजवळून. हा जाता जाता रुपाले आवाज द्यावा लागते. आणि प्रीती म्हणे मी बी येईन म्हणे काकू तुमच्या संग, तर तिले घेऊन जाऊ संग, 5-6 जणी संग मग जाऊ. ठीक आहे नाही बरं चला मग तिकूनच जाऊ. हो होय मग पुढं.
रुपा, अ रुपा, अ रुपा, चालतं काय व? अमाय, आल्या की काय हो तुम्ही? लवकरच आले. लवकर म्हणजे किती वाजता चालतं बापा पूजा करायला? आ आता 11 11:30 वाजून राहिले. चाल ना पटकन चाललो जाऊ, येऊन जाऊ पूजापाती करून. किती वाजता चालत आहे तुले? 12-1 वाजता? नाही मावशी, 12-1 वाजता नाही, पण तुमचं लवकरच झालं. माझे कामच व्हायचे अजून. कामच व्हायचे तर काम करता का चालतं म्हटलं पूजा करायला? हा पूजेचं झालं असेल ना? हो, पूजेचंच करून राहिले मी. सातू गीतू बनवला आणि प्रसादी बनवून ठेवला. पूजाचं तर पहिलेच बनवून ठेवतो मावशी मी. स्वयंपाक व्हायचा आहे माया, स्वयंपाकच बनवून राहिली होती मी. हा तर स्वयंपाक काय मग बनवजो. आ चाल पहिले पूजा करून येऊन जाऊ. लाया फुटाणे दूध गीध हे घेऊन घे संग. मग आणि तू म्हणत होती मावशी तुम्ही जा जा तर येईन म्हणत होती तुमच्या संग, त्याच्यानं आली मी इकडे. बबिताले म्हटलं चाल बा रुपाच्या घरा ऐकूनच जाऊ, जाता जाता रुपाले प्रीतीले आणि चंद्रकलाले आवाज देऊन देऊ म्हटलं, संग मग बरं होते जावाले न येवाले. 5 मिनिट थांबता काय मग? सगळं मी झाकझूक करून ठेवतो, आरतीचं ताट घेतो ना येतो मग तुमच्या संग. आरतीचं ताट घे तयारच करून ठेवलंय, फक्त मला झाकझूक करून ठेवून द्या. स्वयंपाक खोलीत सगळं उघडं वागळं आहे तर. काही हरकत नाही ना रुपा, थांबतो आम्ही 5 मिनिट थांबतो, करतो काय करायचं आहे तर, आणि ये मग आरतीचं ताट घेऊन. हो मावशी. अहो रिंकू, तोपर्यंत मी आवाज देऊन देऊ काय तुझ्या मावशीले? आणि तिकडे प्रीती आहे, आशा आहे, मंद आहे, याले आवाज देऊन देतो, येईन तर घेऊन जाऊ त्याले संग.
जा ना मग आई, देऊन दे आवाज. आता चाललोच आपण तर संग मग चाललो जाऊ सगळ्या जणी, मजा येते संग मग जावाले.
बरं तर तुम्ही इथंच थांबा मग दोघी जणी, मी पटकन जातो आणि त्याला आवाज देऊन देतो आणि चाललं जाऊ मग संग मग. आणि रुपा तोपर्यंत करतो तुझ्या काय काय व्हायचं आहे तर पटकन कर. आता काय स्वयंपाक थोडी बनवायचा आहे मावशी, झाकझूक करून ठेवतो ना येतो. बरं शांता मावशी करून घेऊ मग पूजा. हो हो, काय बरं गर्दी नाही काही नाही, मस्त शांततेनं पूजा होते आता आपली. पूजा करून घेऊ आणि आरती म्हणून घेऊ नाही का? हो मावशी घ्या मग करा, वहिनी करा मग पूजा. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांना पण नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान शिवशंकर सर्वांना शक्ती आणि सामर्थ्य देवो. आपणास आणि आपल्या परिवारास नागपंचमीच्या शुभेच्छा. आई पहिले आरती म्हणा ना, मग पूजा करून घेऊ. बर. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाडा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, त्रिशूल डमरू हाती, संगनाचे पार्वती, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, भोलेनाथ आलो तुमच्या द्वारी, कोठे दिसेना पुजारी, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा. झाली बापा आरती. घ्या हो, पूजा करून घ्या मस्त आता शांततेनं. हो काकू, मस्त म्हटली तुम्ही आरती. दोघी तिघी जणीची कमी राहिली नाही आपल्या ह्याच्यात, थई आल्या असते आपल्या संग अजून मस्त मजा आली असती. मंदाला आवाज दिला, तिकडे आशाला आवाज दिला येता येता, आणि लताचे तर कामच व्हायचे होते, तर टाइम आहे म्हणे काकू मले, जाऊन या म्हणे तुम्ही. हा काय येईन मग आरामात. हो हो आरामात येईन ना. बाई बबिता पूजा करून घे आणि लाई फुटाने चारी बाजूने टाकून घे थोडे थोडे. हो आई. रिंकू तूही करून घे पूजा.
हो आई, करतो ना. पाय बरं तुमच्या संग आली तर मस्त वाटलं मला, नाही तर दरवर्षी घरच्या घरी पूजा करा ना घरीच राहा. ह्या वर्षी इथं आहे तर पाय बरं मस्त इकडे आली तुमच्या संग वारुळाजवळ पूजा करायला.
हो हो, आता शहरात कुठचं वारुळ ना कुठचं काय, घरी पूजा करा आणि झालं. आता गावात राहतो तर मस्त वारुळाजवळ येतो, पूजा गिजा करतो, चांगलं वाटते.
मावशी ये ना समोर करून घे ना पूजा.
हो हो करन ना मी, तुम्ही आता पोरी बारी करून घ्या, आम्ही करतो आरामात. आता आरामात पूजा करणं आणि जाणंच आहे.